I News.
Baglan तालुक्यात गेल्या आठवड्यात सतत 2 दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेत शिवाराची पाहणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली. यावेळी सर्वाधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळवून देण्याची ग्वाही कोकाटे यांनी दिली. baglan तालुक्यात गेल्या आठवड्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊसही झाला. यात सर्वाधिक नुकसान बिजोटे, करंजाड, आखतवाडे, जायखेडा या गावांना झाले असून कांदा, डाळिंब, गहू, बाजरी आदी पिकांचे मोठे नुकसान झाले. यात शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. रविवारी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बिजोटे, जायखेडा या परिसरातील अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेती क्षेत्राची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, माजी आरोग्य व शिक्षण सभापती यतीन पगार हजर होते. यावेळी शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीची कैफियत मंत्री कोकाटे यांच्यासमोर मांडली.
केदा देवराव खैरनार, पाडगण शिवार, जायखेडा. आमच्या शिवारामध्ये गारपिटीने एवढा थैमान मांडला की अक्षरशः झाडं डाळिंबाची कोलमडून पडली, कांद्याचं नुकसान झालं. आज आमच्या बांधावर माननीय कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब बांधावर येऊन गेले. त्यांनी सर्व पिकांची, डाळिंब, द्राक्षे आणि कांद्याची पाहणी केली. फक्त साहेबांना आमचं एकच विनंती राहील की आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, हीच मी साहेबांकडे विनंती करतो. आमच्या सर्व शिवाराच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने थांबतो.
तर आजपर्यंत या बिजोट्या शिवारात किंवा आखातवाडा असेल, कोडवेल असेल, जायखेडे असेल, या निताना असेल, या परिसरातून खूप गारांचा किंवा पावसांचा खूप अंदाज या ठिकाणी 5-6 वर्षापासून आम्ही झोलत आहोत. असे नाही की मोठे शेतकरी त्या बहेरले जातात असं नाही, की छोटेसुद्धा शेतकरी खूप बहेरले जातात. त्याच्यामुळे छोटे मोठे कोणीही असो त्यांना भरपाई ही मिळाली पाहिजे असे मी सरकारकडे विनंती करतो. आज आमच्याकडं मागच्या 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री साहेबसुद्धा आमच्या बांधावर येऊन गेले, तेव्हासुद्धा खूप शेतकरी वंचित राहून गेले. त्या पद्धतीने आता कृषीमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांच्या वतीने मी विनंती करतो की कोणीही या ठिकाणी वंचित राहू नये. खूप मोठी नुकसान आमच्याकडे झालेली. हे कांदे काढल्यानंतर घोडींवरच सोडून जातील असं नाही की मार्केटपर्यंत जातील असं नाही, तो काढण्याचा सुद्धा आमचा खर्च निघणार नाही, अशी बिकट अशी परिस्थिती आमच्यावर ओढवलेली आहे. त्याच्यामुळे मी सगळा वर मंत्रालयात सुद्धा विनंती करतो, जे शेतकरी आहेत खूप खूप अडचणीत आहेत आणि ती अडचण सोडण्याचं काम सरकारने करावं अशी मी विनंती करतो. नुसते कृषी मंत्री आमच्या बांधावर आले म्हणजे पैसे आले असं नाही, जे खाली अधिकारी आहेत त्यांनी कंप्लेंट त्या दिलेल्या त्याच ठिकाणी पंचनामे आहेत ते पंचनामे अधिकाऱ्यांना सांगून कानाकोपऱ्यात घ्यावे, नाही तर मग नुसते शेतकरी त्यांच्यापर्यंत पोचतील आणि त्यांचेच पैसे मिळतील असं करू नका. जे शेतकरी वंचित असतील त्यांनाही मिळू द्या. याच ठिकाणी नुसतं कांदाच नाही तर आंबा असो, द्राक्षे, डाळिंब जे फळबागा आहेत त्यांना सुद्धा पंचनामा करून पैसे देण्याची मी सरकारकडे विनंती करतो.
शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत शासनाकडून मदत मिळवून देण्याची ग्वाही कोकाटे यांनी दिली.
बिजोटे परिसरामध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की दरवर्षी त्यांना नेहमी अतिवृष्टीला आणि तुमच्या गारपीटला आणि वादळाला सामोरं जावं लागतं. म्हणजे त्यांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे अशा प्रकारचं ते वातावरण दरवर्षी त्यांचं खराब होतं आणि मोठ्या हजारो हेक्टरचे या ठिकाणी नुकसान होते. आज मी कांद्याचे नुकसान पाहिले, काही कांदे तर एकदम छोटे आहेत, ते काढणं पण शक्य नाही आणि जे काढणीला आलेले आहेत तेही सडण्याच्या मार्गावर आहे, त्यांनाही मार्केट फारसं मिळणार नाही. त्यामुळे चाळून जरी काढले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे नुकसान तर त्यांचं झालेलंच आहे. आणि मी डाळिंबाचे फुलं पण या ठिकाणी बघितले, त्यांच्यावरही अतिवृष्टीमुळे किंवा गारपीटमुळे त्यांच्या जी काही फुलं आहेत त्या फुलांवरती जखमा झालेल्या आहेत आणि ते डेव्हलप होऊ शकणार नाही. शिवाय त्या फांद्या ज्या आहेत, फांद्या पण काही ठिकाणी डिस्टर्ब झालेल्या आहेत किंवा जखमी झालेल्या आहेत. त्याच्यातून अन्ननलिका जात असते, अन्न जे फळांना पाहिजे ते अन्न त्या फांद्यांमार्फत जातं, ते अन्नही त्याच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचणार नाही. त्यामुळे यावर्षी त्यांना काही माल घेता येणार नाही. द्राक्ष बागाच्या संदर्भामध्ये जे काही थोडेफार कोंब फुटले होते, छाटणी झाली होती, ते छाटणी झाल्यानंतर जे काही सबकेन बाहेर निघाल्या होत्या त्या केन अतिशय जाणीवपूर्वक खराब झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काढूनच फेकून दिल्या पाहिजे, त्या काढूनच फेकायचीच प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांद्याचंही झालं आहे, द्राक्षाचंही झालं आहे, डाळिंबाचंही झालं आहे. जी जी पिकं आज उभी आहेत त्या सर्वच पिकाचं नुकसान झालं आहे.
शासन काय करणार?
या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि कृषी अधिकारी पंचनामे करतात आहे. पंचनामे करून हा सगळा प्रस्ताव कॅबिनेटवर जाईल आणि शासन यातून काही ना काहीतरी शेतकऱ्यांना 100% मदत करेल.
iNews.